त्यांनाही भरघोस मदत मिळाली पाहिजे. ही सद्बुद्धी आईनं सरकारला द्यावी हे आईच्या चरणी साकडं घातलं आहे. आणि गोरगरिबांचे प्रश्न असणारे आरक्षणाचे प्रश्न याबद्दलही आईने सरकारला सद्बुद्धी द्यावी हे साकडं घातलं. आज पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्याला सुरुवात होती आई तुळजाभवानीचा आशीर्वाद घेऊन. शुभारंभ हा सोलापूरपासून आहे, समारंभ हा नाशिकला आहे. घराघरातला मराठा स्वतःच्या मुलासाठी एकवटला आहे, कारण आरक्षण नसणारे ताकदीनं पेटून उठले, तर मग आरक्षण नसणारे त्यापेक्षा दुपटीनं एकवटले की आपल्या लेकराला आपल्या जातीला न्याय मिळाला पाहिजे, आपली जात आपले लेकरही मोठे झाले पाहिजे. म्हणून घराघरातला मराठा कामं सोडून आज रॅलीमध्ये सहभागी होत आहे. कामं धंदे सगळे मराठ्यांनी सध्या बंद ठेवलेत एक दिवसासाठी, कारण एक दिवस काम बंद ठेवल्याने जर समाजाचं कल्याण होणार असलं तर समाज रस्त्यावरती आला आहे. आणि मला उघडं पाडायचं ठरवलं आहे सरकारनं, सगळ्यांनी घेरायचं ठरवलं आहे. माझा समाज सरकारपेक्षाही मोठा आहे, त्यामुळे सरकारला कसं घेरायचं हे मराठ्यांना माहिती आहे. मराठीसुद्धा ताकदीनं आता रस्त्यावरती उतरले.
दादा, राज्य सरकारने सांगितलं की मराठवाडा गॅझेट स्वीकारू, त्याचं काही प्रक्रियाही सुरू केली, मात्र ती प्रक्रियेची सध्याची स्थिती काय आणि मराठवाडा गॅझेट स्वीकारलं तर मराठवाड्यातील मराठ्यांना जर आरक्षण मिळालं तर आपण समाधानी असाल का?
नाही, ते अकरा महिन्यापासून तेच ऐकतो आम्ही, प्रक्रिया सुरू आहे ना अभ्यास सुरू आहे. काय याचा अभ्यास करतात कोणाला माहीत, काय तिची स्थिती आहे कोणालाच माहीत नाही. शंभूराजे साहेब म्हणले ते आठ हजार पानं आणलेत का तिथंच आहे, त्याचा मेळ नाही आणखी काय चाललंय कोणालाच कळत नाही. परंतु आता आम्ही अशावर किती दिवस जगायचं? शांततेत एक वर्ष आंदोलन केलं आहे आम्ही. आमची जर वाईट भूमिका असती तर आम्ही आंदोलन इतके दिवस चालवलंच नसतं. आजही आम्ही दोन उपोषणं केलेत म्हणजे ह्या महिन्यात, की आम्ही सरकारला वेळोवेळी सांगतो आम्हाला राजकारणाकडे नाही जायचं, तुम्ही आम्हाला समजून घ्या, म्हणून आम्ही आमरण उपोषणं करतोय. समाज शांततेत आंदोलन करतो, त्याच्या लक्षातच येत नाही, त्याला आम्ही काय करावं?
दादा, रावसाहेब दानवे आज रात्री म्हणतायत की जर विरोधी पक्षानं आम्ही कुणबीतून मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी तयार आहोत, मात्र विरोधी पक्षानं जे आहे तर त्यांच्या जाहीरनाम्यात हा मुद्दा जो आहे तो घ्यायला हवा की त्यांचं सहमती आहे या मुद्द्यासाठी आरक्षण देण्यासाठी.
नाही, घ्यायला तर पाहिजेच सगळ्यांनी. जेवढे राजकीय पक्ष आहेत या राज्यात यांनी सगळ्यांनी मिळून सांगायलाच पाहिजे की मराठ्यांचं हक्काचं ओबीसीतलं आरक्षण दिलं पाहिजे, हे सगळ्यांना सांगणं गरजेचं आहे. पण जर कोणी नाही सांगितलं तर त्याच्यामुळं तुम्ही आमचं वाटोळं नाही करू शकत. एखादा जर पक्ष किंवा विरोधी पक्ष किंवा एखादा सत्ताधाऱ्यातला कोणता गट आमच्या बाजूनं नाही बोलला, जनतेच्या बाजूनं, म्हणून काय तुम्ही देणार नाहीत असं होत नाही. शेवटी तुम्ही सरकार आहे, कोणी तुम्हाला पाठिंबा दिला काय नाही दिला काय, द्यायची की नाही ही तर राजकीय इच्छाशक्ती तुम्हाला असली पाहिजे. पण त्यांचं जरा उलटं चाललं, ते म्हणते विरोधी पक्ष सांगा. आता त्यांनी सांगितल्यावर आमची जबाबदारी आहे कधी नाही सांगितलं तर नाही सांगितलं त्यांनी. तुमच्यात दम आहे, तुमच्याकडे बहुमत आहे, सत्तेत तुम्हाला लोकांनी बसवलं, जनतेनं बसवलं, तुम्ही त्यांना लात मारून काढून दिलं पाहिजे आणि मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, ही भूमिका असली पाहिजे. पण ते उलटंच सांगतात, मागणारच मग ते म्हणते त्यांना म्हणा, आम्हाला म्हणते विरोधी पक्षाला म्हणा. अरे एखाद्या गावात एखादा सरपंच असतो, गावातले लोक समस्या त्यालाच सांगणार ना का पडलेल्या सदस्याला सांगत असतील तू करून दे म्हणून? कसली उलट भूमिकेत वागत आहेत. याचा अर्थ असा दिसतो की तुम्हाला मराठ्याला फसवायचं.
दादा, अ, मागासवर्ग आयोगाचा अहवाल राज्य सरकारने मंगळवारी स्वीकारला आहे आणि राज राज्य सरकारने आयोगाच्या छप्पन्नव्या अहवालातील सहा प्रकरणांची शिफारसी स्वीकारल्या. त्यामध्ये ओबीसी प्रवर्गात मुस्लिम जातीतील माळी, बागवान, अ, राईन या जातीसोबत आता कुंजाडा जात आहे, अ, त्यामध्ये येणार आहे.
कोणत्या मागासवर्ग आयोगाने?
राज्य मागासवर्ग आयोग.
हा आणि हे बघा, मराठा तर मागासवर्ग आयोगाने सिद्ध केलाय.
मराठा कधी असा विषय?
हं
मुस्लिम जातीतली एक जात स्वीकारली, ती ओबीसी मध्ये येणार आहे, मग मराठा कधी?
हा हा तेच आमचं म्हणणं आहे. जर मराठा समाज मागास राज्य मागासवर्ग आयोगाने मागास ठरवलाय दहा टक्के, तर मराठ्यांना वरती का दिलं दहा टक्के आरक्षण? पन्नास टक्क्याच्या वरती टिकत नाही. मागास तर पन्नास टक्क्याच्या आत घ्यायला पाहिजे. आणि बाकीच्या जातीची काय शिफारस केली त्यातले मला परफेक्ट माहिती नाही आहे. तरी पण सगळ्या जातींनी जातींना आरक्षण मिळणं जर त्या मागास असतील तर विरोध करण्याचं काय कारण नाही.
तुम्ही आगामी काळात विधानसभा मराठी लढवणार अशी भूमिका घेतात, कसं समीकरण बांधलं जातं? एक एकत्र सगळा मराठा समाज एकत्रित करून या विधानसभा निवडणुकीत यशस्वी होऊ शकत नाही. जातीय समीकरण मतदानारूपात कसं असणार आहे आपलं? हे
ते एकोणतीस ऑगस्टला ठरेल. राजकीय सामाजिक कसे समीकरण आहेत, कोणचा कोणचा समाज सोबत आहे, हे एकोणतीस ऑगस्टला ठरणार आहे. ते आजच सांगून उपयोग नाही.
तर काही बोलणी चालू आहे इतर समाजाशी किंवा इतर नेत्याशी काही याच्या संदर्भात आघाडी करणं किंवा
हो, नाही, आगाड्या फागाड्या नाही, बोलणे चालू आहे.
हां समाजाशी?
समाजाची समाज इतर समाज इतर समाजाची.
हो चालू आहे, चालू आहे,
महिलांसाठी आहे का त्याच्यामध्ये राखीव?
असणारच ना.
पाटील.
दादा, दरेकरांच्या अभियानाला सुद्धा तुळजापूरमधूनच सुरुवात होणार आहे आणि तुळजापूरमध्येच ते दर्शन घेऊन अभियानाला सुरुवात करणार आहेत असंही बोललं गेलंय. काय मत आहे तुमच्या याच्यावर?
दरेकर साहेब चांगलं काम करायलेत ना, कुठं वाईट करायला? माझ्या विरोधात अभियान राबवलेत, मराठे पूर्ण संपले पाहिजेत यासाठी अभियान नाव दिलंय, पण ते षडयंत्र आणि सापळा आहेत. माझ्या विरोधातला आणि माझ्या समाजाच्या विरोधातला फडणवीसांनी रचलेला तो सापळा आहे. त्यांनी हे सुरू केलेले आहेत हे अभियान. आमचेच लोक फोडून, काही समन्वयक फोडून हे पत्रकार परिषदा घ्यायला लावायच्या, हे मराठ्यांच्या विरोधातले षडयंत्र आहेत. पुढं आंदोलनं करायला लावायचे, हे देवेंद्र फडणवीसांचंच काम आहे. त्यामुळे ते मराठी उधळतील, मराठी यांना उत्तर द्यायला लागणार आहे. शेवटी मराठ्यांचं वाटोळं करायला निघालंय ते फडणवीसच्या माध्यमातून दरेकर. मराठ्यांच्या समाजाला कळतंय आपल्या लेकरांचं वाटोळं कोण करायला निघालं, कारण राज्यात तर मराठीचे आंदोलनं सुरू नाही आहेत. आणि मी सगळ्यालाच सांगितलं, धाराशिवच्या सुद्धा त्या बांधवांना सांगितलं, आपल्या राज्यात आंदोलन नाही आहे, कोणाच्या काय गरज नाही कोणाच्या दारात जायची. मराठ्यात हिंमत आहे, त्यांच्या दारात जाऊन सगळ्या जाब विचारायची. मुंबईत बी मराठा जायचा ठरला तर घरात घुसून गचुराला धरून विचारू शकतो, एवढी ताकद मराठ्यात आहे. तुम्ही कशाला, तुम्ही असं सिद्ध करताय का? काही काही जण आंदोलनं करतात आता आमचे.
असं असं म्हणायचं आहे का तुमच्यात दम आहे आणि मराठ्यात दम नाही? मला एक म्हणायचं की तुम्ही अभियान चालू नका देवेंद्र फडणवीसांचं आणि समाजाचं वाटोळं करू नका.
दोन दिवस दोन दिवसा दोन दिवसापूर्वी राज ठाकरे धाराशिव जिल्हा दौऱ्यावरती होते.
व्हॅलिडिटीची आणि
त्यांची भूमिका आरक्षणाबाबत, त्यांनी केलेलं वक्तव्याबाबत मराठा समाजाच्या तरुणांनी आंदोलन केलं. त्यावेळी त्यांनी ज्यावेळी संवाद साधला मराठा आंदोलकाशी, त्यावेळी त्यांचं असं म्हणणं होतं की मी या अगोदरही मनोज जरांगे यांना सांगितलेलं आहे की जी गोष्ट होणारच नाहीये ती गोष्ट त्यांनी मागू नये, म्हणजे त्याच्यात मला समर्थन आहे. एक प्रकारे त्यांनी आरक्षणाला पाठिंबा न देता ते समिश म्हणणं आहे त्यांचं.
आरक्षण मिळणारच नाही असं त्यांचं म्हणणं होतं आणि याबाबत तुम्हाला त्यांनी कल्पना दिली होती आंदोलनाच्या पूर्वी की आरक्षण मिळणार आहे, तुम्ही आंदोलन करू नका, हाती
पण
त्यांचं म्हणणं असं होतं पाटील, ते ते त्यांचं म्हणणं असं आहे, त्याच्या मागची पार्श्वभूमी की आतापर्यंतच्या सरकारने स्थानिक रोजगार वाचवले नाही, बाहेरच्या लोकांनी येऊन मराठी पोरांचे रोजगार पळवून नेले.
काही लागणार नाही.
त्या जर
शोधायला सुरुवात करा. आता आचारसंहितेत परत दोन महिने जाणार, तुम्ही पुन्हा म्हणणार की अधिकारी कामात गुंतले होते. हे सगळे जे प्रश्न आहेत विद्यार्थ्यांचे आहेत, ई डब्ल्यू एसमधल्या विद्यार्थ्यांचे आहेत, ए सी बी सीच्या विद्यार्थ्यांचे आहेत, मुलीला मोफत शिक्षण केलंय, त्या मुलींचं ही घेतलं जात आहे. ते कुठे रे फाईल द्या, मीडियाला जाहिरात दाखवतो. पुण्याचं एक कॉलेज आहे, त्या कॉलेजमध्ये सग सर्रास मुलीकडून पंच्याऐंशी पंच्याऐंशी हजार रुपये घेतले. सर्रास मोफत केलं ना तुम्ही, मोफत केलं ना. घरी इकडे दे योगा योगानी.
ते ई डब्ल्यू एस आले आता आपल्या कॉलेज.
डब्ल्यू एस बरेच आहे.
ते ते विद्यार्थ्याचं.
अरे हे नाही रे बाबा, सरपंचाकडे दिलेलं आहे. चला राहू दे. मी काय नाही सोलापूरमध्ये दाखवतो, काय अडचण नाही. मुलीला मोफत शिक्षण दिलं म्हणतात, मग मुलीला मोफत शिक्षण दिलं तर पैसे घेतले कसे? पंच्याऐंशी हजार रुपये, पासष्ट हजार रुपये फीस कशाची? मोफत केलंय ना तुम्ही मुलींना शिक्षण सगळ्या जाती धर्माच्या. म्हणजे हे सगळे डाव आहेत, हे नुसतं बनवा बनवी, हे आम्ही दिलं ते आम्ही दिलं, देत काहीच नाहीत. आणि परत त्यांच्याकडून असा प्रश्न येतो समोरून, आम्ही इतकं देत असताना आमच्याविषयीच निगेटिव्ह जातो, तुम्ही अंमलबजावणीच करत नाहीत. सगळ्या सोयरीची अंमलबजावणीच केली नसते, तुम्ही आधी सूचना काढली. म्हणजे हे तुमचा दोष, तुम्ही लोकांच्या माथ्यावर मारू नका. दहा टक्के न मागणारं आरक्षण ई सी बी सीचं तुम्ही दिलं, ई डब्ल्यू एस रद्द केलं, हे पापसुद्धा तुमचंच आहे. तुम्ही ते आमच्यावर नका मोडू, आमच्यावर लुटी देत काही काही की आंदोलन सुरू झालं म्हणून दहा टक्के दिलं म्हणून आम्हाला ई डब्ल्यू एस रद्द करायला लागलं. तुम्हाला दहा टक्के कोणी मागितलं? आणि मराठ्यांना उत्तर मिळालेलं आहे. कोणचं उत्तर मिळालं आहे? दहा टक्के आरक्षण घेतलं त्यावेळेस असं वाटलं होतं की महाराष्ट्रात मराठा गुलाल उधळला, की तेरा टक्के आरक्षण दिलं होतं त्यावेळेस मराठ्यांनी गुलाल उधळला तर भाजपला एकशे सहा आमदारं दिली होती. ही डाव होता त्यांचा यामागं. मराठ्यांनी यावेळेस गुलालच नाही उधळला, त्यांच्याच आमदारांनी त्यांच्या टकोरीवर गुलाल टाकला एकामेकाच्या, मराठ्यांनी उधळलाच नाही तो गुलाल. म्हणून ही ही परिस्थिती त्यांच्या हातानं त्यांनी केली, आम्ही नाही. आणि ई डब्ल्यू एस पण त्यांनीच रद्द केलं, आम्ही केलं का? केंद्रात माझं सरकार आहे का? का गोरगरीब जनतेच आहे का म्हणून आम्ही रद्द केलं? तुम्हीच रद्द केलं ते. म्हणजे मराठी तुम्ही दोन्ही कुणबी मारले, ई डब्ल्यू एसमध्ये पण मारले आणि ए सी बी सीमध्ये पण मारले, आणि कुणबीचे प्रमाणपत्राचे व्हॅलिडिटी तुम्ही होऊन देत नाहीत. ही रोष प्रचंड उसळला. आता किती भाजपाच्या टोळ्या यांनी अभियानाच्या माध्यमातून माझ्या विरोधात घातल्या. छगन भुजबळची एक वेगळी टोळी आहे, ती वेगळे जमितो. हे आता मावशी ती नवीन आलेली पुढे लिहि काय माहिती, त्यांनी वेगळी टोळी सुरू केली दरेकरचा याचं ऐकून त्या फडणवीस साहेबांचं. आता ही चौथी एक टोळी आली मराठवाड्यात यायला लागली. अशा टोळ्याच लय आहेत बाबा, मग आता ध्यानातच येणार की ते डाकूंग माकूंग एक आलाय आता नवीनच आता देव ते दहीहंडी, हे असले कसले माकडं उठले तर कुंकडं चलत त्यांना कळणार मराठीच नाद लागलं काय होते. हे सोपडा साफ करते त्या देवेंद्र फडणवीसच्या पक्षाचा. खरं सांगतो मी तुम्हाला, भाजपमधल्या मराठ्यात एवढी खतखत आहे सामान्यात, त्यांना असं वाटतं आपण याला आमदार केला ना, आपल्या लेकराचं आरक्षण आहे ना, यांनी मोठं व्हावं, याने आमदार व्हावं, मंत्री व्हावं, पण आमच्या आरक्षणाला विरोध करू नये. मग तुला यासाठी मतदान केलं का आम्ही? माझं लेकरू तुझ्यामुळं मोठं होणार नाही त्या नेत्यामुळे, हे मराठ्यांच्या लक्षात आलं. त्यामुळे भाजपचा मराठा सुद्धा आता खवळला आहे. आणि का खवळू नये त्यांनी? खानदानी मराठा असला ना तर स्वतःच्या पोराच्या बाजूनं आणि जातीच्या बाजूनं बोल. हे बघा हे आलं इथे ई डब्ल्यू एचं बघा कसा एस सी बी सीचं आरक्षण अभियांत्रिकीमध्ये केलं त्यांनी, महाविद्यालयात सरकार त्यांनी सगळं गायब करून टाकलं. महाविद्यालयाचे प्राचार्य हे राज्य सरकारचे क्लास वन अधिकारी आहेत, त्यांनी जी आर माहिती नाही का त्यांना, हा असा प्रश्न विचारला आपल्या पोरांनी. आता हे तुम्हालाच देऊन टाकतो मी. बघा इथं कसा कसा कार्यक्रम, ऑप्शनच नाही एस सी बी सीचा, एस बी सीचा आहे, ई बी सीचा आहे, ई डब्ल्यूचा आहे. हे बघा इथं गर्लमध्ये ई बी सी आहे, ई डब्ल्यू सी आहे नाहीच, S C S T आहे, V J A, N T A, O B C A, S B C A.
S C B सीचे ऑप्शनच नाही.
S C B C कुठं आहे? कशाला आरक्षण दिलं? कशाला ई डब्ल्यू एस रद्द केलं? मी केलं का ई डब्ल्यू एस रद्द? हे मराठ्यांचं वाटोळं करायला सरकार आलं, हे मराठ्यांनी समजून घ्या. यांनी नवीन डाव सुरू केलेत फक्त मराठ्यांशी खोटं बोलायचे. मराठ्यांनी दहा टक्के आरक्षण मागितलेलं नाही, मराठ्यांनी ओबीसीतून आरक्षण मागितलेलं. हे यांचे डाव आहे, याच्यात सगळं आहे. हे मला मला वाटतं त्या धाराशिवच्या कुणी दिलंय, मला वकिलांनी दिलं ना ते आता चालता चालता. हे दुसरा आता मुलीच्या मोफत शिक्षणाचा, हा एस सी बी सीच दाखवलं तुम्हाला, हे ऑप्शनच नाही. आता हे मोफत मुलींचं बघा कसा कार्यक्रम लावला यांनी, संतोष सरनी दिलंय वाटतंय. हे बघा फीसच्या बाबा सदुसष्ट हजार नऊशे शेहेचाळीस टोटल फीस. बघा मोफत शिक्षण. चंद्रकांत दादा ते म्हणतात मला काय चौथीपासून उच्च शिक्षणापर्यंत मोफत केलं. हे बघा चंद्रकांत दादाचा प्रताप, बघतो एकीकडं बोलतो एकीकडं. बघ बाबा भाऊ बघ हे काय काय दिलंय
मीडियमचे ॲडमिशनचं आहे,
दादा.
फोटो घेतो.
दादा, दुसरा एक विषय.
ह्या दादाने नुसतं जू खांद्यावर घेतलंय भाजप, बाकीचं काही दिसाना दादाला. शिवळा मोड्याला जू खांद्यावर घेतलं, नुसता रिळ होतो इकडून तिकडून तिकडून इकडून.
दादा, काही सत्ताधारी असतील, काही विरोधी पक्षातले काही आमदार आहेत जो की आपल्या चळवळीमध्ये सहभागी आणि उमेदवार होण्यासाठी इच्छुक आहेत, त्यांना स्थान मिळेल?
विशेषतः भाजप विशेषतः भाजपचे आपण आता उल्लेख केला की भाजपचे आमदार.
तर ते भाजप सोडून तुमच्याकडे आले तर त्यांना स्थान मिळेल?
लय मोठे आहेत राव, सगळ्यात पक्षाचे ते. माझे आमदार तर लय खवळून उठले, त्यांना कुठं संधी भेटत नाही, ते मला मला धरलं त्यांनी. माझ्याकडेच मारण्याचे, माझ्या शेजारी दीडशे उमेदवार. आता त्यांचा पण ते ते असं म्हणतात बुवा एवढे बार होऊ द्या, लागला नंबर तर लागला, नाही तर आम्ही बघत होतो.
सामावून घेणार?
कारण त्यांच्यात काय झालंय, त्यांच्यात झाले एका पक्षाचे दोन दोन, सहा आहेत आता, इकडे तीन आणि इकडे तीन, सहा बैली नांगर चालायचा पहिले आमच्याकडे बघा खेड्यात. आता त्यांना एकच द्यायचा आहे, याला एक आणि त्याला एक दोन, बाकीचे चारने काय करायचं, ते येतात माझ्याकडे. आता मला राजकारणातलं गणित कळा ना, पण ते शिकित येत मला. आणि मग तसंच असतंय, तसंच असतंय. मग ते म्हणतात मग आम्ही चौघांना करायचं काय, ह्यो आमदार होणार आणि मी कवर वाट बघू, मग याला पाळलं तर दुसऱ्या पंचवार्षिकला महा नंबर लागेल, मला सांगत येते.